नमस्कार, Snehal Recipe मराठीकडून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून म्हटलं काहीतरी गोड करून दाखवावं. सोबतच थंडीचाही सीझन चालू आहे, त्यामुळे ना बाजारात खूप सारे गाजर आले आहेत. म्हणूनच मी आज तुम्हाला दाखवणार आहे सगळ्यांचाच फेवरेट अतिशय टेस्टी असा गाजरचा हलवा. चला तर मग पटकन या रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
मी ना इथे अर्धा किलो गाजर हे पाण्याने स्वच्छ धुवून ते किसून घेतले आहेत. गाजर हे किसण्याआधी त्याच्या जी वरील साल असते ना ती काढून टाकायची आहे आणि मग हे गाजर किसून घ्यायचे आहेत, नाहीतर गाजर हे थोडे कडवट लागतात. आता गॅसवर ना एकीकडे दूध तापत ठेवायचं आहे. आपल्याला गरम दुधाचा वापर इथे करायचा आहे. आपण अर्धा किलो गाजर घेतला आहे, त्यासाठी ना आपल्याला 1 लिटर दुधाचा वापर इथे करायचा आहे. मी इथे माव्याचा किंवा खव्याचा असा वापर नाही करणार आहे, त्याचबरोबर मिल्क पावडरही नाही वापरणार आहे. आपल्याला गाजरचा हलवा हा पूर्णपणे दुधामध्ये शिजवून घ्यायचा आहे. म्हणूनच अर्धा किलो गाजरासाठी आपल्याला इथे जवळजवळ 1 लिटर दूध हे लागणारच आहे. आपलं दूध हे गरम होतंय तोवर दुसरीकडे एका कढईमध्ये साजूक तूप घ्यायचं आहे. तर इथे मी ना पाव कप एवढं तूप घेतलं आहे. संपूर्ण पाव कप तूप आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे. तूप हे छान गरम झालं की गॅस कमी ठेवायचा आणि यामध्ये ना आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत. सुकामेवा हा तुपासोबत छान असा परतून घ्यायचा. सुकामेवा हा छान असा परतून घेतला त्याचा रंग हा हलकासा बदलतो, तुम्ही पाहू शकता इकडे. यामध्ये आता ना मनुके घालूयात. मनुके हे छान असे फुलले की जो संपूर्ण सुकामेवा आहे ना तो आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आज नवीन वर्षाची सुरुवात होते आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसाल केलात तर प्लीज पटापट सबस्क्राईब करा, ते अगदी निशुल्क आहे. चला तर मग आपण हे संपूर्ण सुकामेवा हा एका वाटीमध्ये काढून घेऊयात. संपूर्ण सुकामेवा हा काढून घेतला की यामध्ये ना आपल्याला किसून घेतलेला गाजराचा किस घालायचा आहे आणि आपल्याला गाजराचा किस हा तुपासोबत छान असा परतून घ्यायचा आहे. तुम्ही सुकामेवा न काढताही त्याबरोबर गाजराचा किस घातला तरीही चालेल, पण तुम्हाला गाजरचा हलवा खाताना जर हलकंसं क्रंचीनेस हवा असेल तर तुम्ही सुकामेवा हा काढून घ्या आणि मग गाजर शिजल्यानंतर त्यामध्ये घाला. जर ना आपण सुक्या मेवासोबत गाजर हे शिजवून घेतलं, सुका जो मेवा जो असतो ना तो नरम पडतो, त्याचा क्रंचीनेस निघून जातो. त्यामुळे ना सुकामेवा हा आधी परतून घ्या, तो काढून घ्या आणि मग गाजर शिजल्यानंतर तो घाला. किंवा तुम्ही सुकामेवा हा वेगळा असा तुपासोबत परतून घेऊन ते तूप आहे ना ते सुक्या मेवासोबत गाजर शिजल्यानंतर त्यामध्ये घातलात तरीही चालेल.
गाजर हे ना मी तुपासोबत जवळजवळ 2 मिनिटं छान असं परतून घेतलंय. आता आपण जे दूध तापत ठेवलं होतं तेही छान तापलं आहे. आपण आता गॅस बंद करूयात आणि हे दूध आहे ना ते गाजरामध्ये घालूयात. संपूर्ण 1 लिटर दूध आपल्याला इथे वापरायचं आहे. पळीने संपूर्ण जिन्नस छान असं एकजीव करून घेऊयात, व्यवस्थित मिसळून घेऊयात. ट्रेडिशनली ना पूर्वीच्या काळी याच पद्धतीने गाजरचा हलवा केला जायचा. गाजर हा दुधामध्ये पूर्णपणे शिजवून दूध हे आटवून त्यामध्ये जे दाणे दाणे तयार होतात म्हणजेच मावा तयार होतो त्यामध्येच हलवा बनवला जायचा. त्यामुळे असा ना वेगळा मावा घालण्याची गरज नसायची. याला ना आपल्याला छान अशी एक उकळी येऊ द्यायची आहे. तर हे पहा, मस्त अशी उकळी आली आहे. आता ना गॅस कमी करूयात. आपल्याला हे गॅस कमीच ठेवून मंद आचेवरती दूध हे पूर्णपणे आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. पण आपल्याला हे सतत ढवळत राहायचंय, जेणेकरून हलवा हा तळाला लागणार नाही. जवळजवळ 10 मिनिटे इथे झाली आहेत. दूध ना हे काही प्रमाणात आटलं आहे. मिश्रण हे थोडं घट्टसर असं झालं आहे, पण आपल्याला हे आणखी आटवून घ्यायचंय. आणखी 5-1 मिनिटांनी तुम्ही इथे पाहू शकता दूध जसजसं आटतंय तसतसं हलव्यामध्ये दुधाचे असे दाणे दाणे दिसायला सुरुवात होते. मस्तच आपल्याला हे दूध असं सतत ढवळत मंद आचेवरती आणखी थोडा वेळ शिजवून घ्यायचंय. तर इथे आणखी 10 मिनिटं झाली आहेत, म्हणजेच एकूण 20 ते 25 मिनिटं इथे झाली आहेत. तुम्ही पाहू शकता दूध हे बहुतेक प्रमाणात आटलं आहे, पण आपल्याला हे आणखी थोडा वेळ आटवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे याचं टेक्स्चर पाहू शकता, मस्तच. याच पद्धतीने तुम्ही जर हलवा बनवलात ना तुम्हाला माव्याची गरज म्हणजे खव्याचीही गरज लागणार नाही. दूध हे आता आपण आटवून घेऊयात, म्हणजेच आणखी थोडा वेळ हे आपण शिजवून घेऊयात. गाजरचा हलवा हा मी इथे 5-1 मिनिटं शिजवून घेतला आहे. यामध्ये आता या स्टेजला साखर घालूयात. अर्धा कप एवढी साखर मी इथे वापरत आहे. अर्धा किलो गाजरसाठी अर्धा कप एवढी साखर पुरेशी आहे. परफेक्ट प्रमाण आहे हे. पण जर तुम्ही कमी किंवा जास्त गोड तुम्हाला हवं असेल तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता किंवा कमी करू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये साखर घालू शकता. साखर छान अशी एकजीव करून घ्यायची. लक्षात ठेवा, साखर ही आपल्याला या स्टेजला घालायची आहे. सुरुवातीला जर साखर यामध्ये घातली ना तर हलव्याऐवजी गाजराची खीर तयार होईल. जसजसं ना साखर ही विरघळत जाते ना तसं तुम्ही नोटीस कराल मिश्रण हे थोडंसं पातळसर होत जातं. टेन्शन नाही, आपल्याला हे आणखी थोडा वेळ शिजवून घ्यायचंय. आणखीन एक गोष्ट, जर आपण सुरुवातीला साखर घातली ना तर ना आपला हलवा जसजसा शिजत जाईल तसतसं तो चिकट होत जातं आणि मग हलवा खाण्यामध्ये अशी मजा येत नाही, त्याची टेस्ट ही पूर्णपणे बदलून जाते. आपल्याला हलवा हा आता सतत ढवळत गॅस लो टू मीडियम करत शिजवून घ्यायचा आहे. चला तर हलवा हा आपण शिजवून घेऊयात.
हलवा ना हा मी आणखी 10-1 मिनिटं छान असा शिजवून घेतलाय. तुम्ही पाहू शकता हा छान असा घट्टसर झालाय. आता ना यामध्ये या स्टेजला 1 चमचा वेलची पूड घालायची, त्याचबरोबर तुपामध्ये परतून घेतलेला सुकामेवाही घालायचा. संपूर्ण जिन्नस मस्त असं एकजीव करून घ्यायचंय आपल्याला. सुकामेवा आणि वेलची पूड छान अशी हलव्यासोबत मिसळून घ्यायची, व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आपल्याला. हे छान एकजीव झालं ना की आता गॅस बंद करूयात. आपला गाजरचा हलवा हा शिजून तयार आहे. आता ना आपण हे सर्व करूयात. तर हे पहा किती मस्त असं टेक्स्चर आलंय, अप्रतिम मस्त झालाय हलवा. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा आणि मस्त खा, स्वस्थ राहा.